बाळा, आधी हे मणी बघ. 1 ते 10 पर्यंत मोजून दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
शाब्बास. आता मी तुला एक क्रम देते. 2, 4 डॅश 8 डॅश. रिकामी जागा भर.
6 आणि 10.
बरोबर. आता हे बघ. तुझ्याकडे 5 सफरचंद आहेत. त्यापैकी 2 खाल्लीस. उरलेली किती?
3 उरली.
हो, अगदी बरोबर. आता हे छोटे गणिती कोडं सोडव. 3 मणी निळे आहेत, 2 लाल आहेत. एकूण किती?
5 मणी.
आज तर तू गणितात मास्तर झाला आहेस.
हो, मला तर मणी मोजायला आणि कोडी सोडवायला खूप मजा येते.
म्हणूनच या खेळाचं नाव आहे गणनेची गोडी.